छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल व छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण समस्यांच्या विळख्यात, क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांना निवेदन. बीड जिल्ह्यातील खेळाडूंना आपल्याकडे असलेल्या खेळातील कौशल्याला पुढे संधी मिळावी आणि त्यामधून खेळाडू निर्माण व्हावेत या उद्देशाने क्रीडा संकुलांची निर्मिती करण्यात आली. खेळाडूंसाठी उपयुक्त ठरणारे बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल आणि छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण समस्यांच्या विळख्यात असून संबंधित यंत्रणांचे दुर्लक्ष आणि नियमित देखभाल करण्याकडे दुर्लक्ष यामुळे खेळाडूंना असुविधेचा सामना करावा लागत आहे. क्रीडा संकुलाच्या विकासासाठी शासनाकडून मोठ्या प्रमाणात मंजूर करण्यात आलेला निधी प्रशासनाच्या उदासीनतेमुळे बीड जिल्ह्यातील 11 तालुक्यातील क्रीडांगणाची विकास कामे रखडलेल्या अवस्थेत आहेत. त्यामुळे क्रीडा संकुलांची कामे रखडलेल्या अवस्थेत असून आवश्यक निधी देण्यात यावा आणि कामे पूर्ण करण्यात यावीत यासाठी सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्र राज्य डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक जानेवारी 26 प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येऊन क्रीडा मंत्री महाराष्ट्र राज्य दत्तात्रय भरणे यांना निवेदन देण्यात आले. निवेदनातील मुद्द्यांबाबत सकारात्मक कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. यावेळी आंदोलनात शेख युनुस, रामनाथ खोत, शेख मुबीन, शिवशर्मा शेलार.
आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसला आहात तर?
बीड जिल्ह्यातील खेळाडूंना उपयुक्त ठरणारे जे क्रीडा संकुल जे आहेत तीच समस्येच्या विळख्यामध्ये आहेत. आपण जर पाहिलं तर जिल्ह्यातील किंवा प्रत्येक तालुक्यातील क्रीडा संकुलाच्या विकासासाठी शासन मोठ्या प्रमाणावर निधी देतं, मात्र प्रशासनातील हलगर्जीपणा या उदासीनतेमुळं ही कामं रखडलेली आहेत. बीड शहरातील दोन क्रीडांगणं जे आहेत, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल या ठिकाणी जर आपण पाहिलं, त्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये गुडघ्या इतकं पाणी साचतं. त्या ठिकाणी पाणी नेण्यासाठी निवारा नाही आहे, मोठ्या प्रमाणात अस्वच्छता आहे. त्या ठिकाणी जिल्हाभरातले खेळाचे कार्यक्रम आयोजित केले जातात, बाहेरचे विद्यार्थी येतात, मात्र त्यांना सुविधा मिळत नाही. त्याचबरोबर जर पाहिलं की बीड शहराच्या मध्यभागी असणारं जिल्हा परिषद मोक्याची जागा ताब्यात घेतलेलं जे छत्रपती संभाजी क्रीडांगण जे आहे, त्या ठिकाणी जे व्यायामासाठी लोक येतात त्या ठिकाणी ते लोखंडी साहित्य जे आहे ते मोडकळीस चाललं आहे, तुटून पडलं आहे. त्या ठिकाणी स्वच्छतागृह जे आहेत ती नियमित साफ करण्यात येत नाही. त्या ठिकाणी दुर्गंधी, लोक सकाळी व्यायामाला जातात, त्यांना अगदी त्रास होतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आमची मागणी जी आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सीईओ नीता अंधारे यांना न विचारता राजकीय सभा घेतल्या जातात, त्याचबरोबर बाकीचे कार्यक्रम घेतले जातात, तेव्हा मोठ्या प्रमाणावर खड्डे खोदले जातात, ट्रॅक जे आहे तो उखडलेला असतो आणि त्याच्यामुळं नंतर तो ट्रॅक जो आहे तो त्याची दुरावस्था झालेली आहे. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की राजकीय सभा आणि इथे कार्यक्रमांना त्या ठिकाणी बंदी करण्यात यावी. यासाठी आज 26 जानेवारी रोजी जे क्रीडा मंत्री आहेत दत्तात्रय भरणे साहेब हे या ठिकाणी आलेले होते, त्यांना आम्ही रेस्ट हाऊसला निवेदन दिलेलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या मागण्यांसाठी आम्ही धरणे आंदोलन करत आहोत.